पन्हाळा तालुक्यातील पुनाळगावचे सुपुत्र अशोक पोवार हे भारतीय सैन्य दलात ऑनररी कॅप्टन म्हणून कार्यरत होते. ते नुकतेच सेवानिवृत्त झाले. त्याबद्दल पुनाळ ग्रामस्थांनी गावातून त्यांची मिरवणूक काढून त्यांचा सत्कार केला. पोवार यांचं कार्य आणि सेवा सर्व भारतीयांसाठी प्रेरणादायी असल्याचं प्रतिपादन गोकुळचे संचालक चेतन नरके यांनी यावेळी केलं. पन्हाळा तालुक्यातील पुनाळगावचे अशोक पोवार हे भारतीय सैन्य दलात 28 वर्ष देशसेवा करून ऑनररी कॅप्टन पदावरून सेवानिवृत्त झाले. जम्मू काश्मीरच्या उधमपूर सेक्टरमधील अखनूरमध्ये झालेल्या चकमकीत गंभीर जखमी होऊनही अतिरेक्यांच्या घुसखोरीचा डाव हाणून पाडण्यात अशोक पोवार आघाडीवर होते. सैन्य दलानंतर पोवार हे सहाय्यक जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी या उच्च पदावर 12 वर्ष सेवा करून निवृत्त झाले. त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करत पुनाळगावच्या वतीनं त्यांची मिरवणूक काढण्यात आली. पुनाळ गावातील वीर जोताजी केसरकर यांच्या समाधीस्थळी त्यांना परेडद्वारे मानवंदना देऊन मिरवणुकीला सुरुवात झाली. यावेळी कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शंकर पाटील, पंचायत समिती पन्हाळा माजी उपाध्यक्ष नारायण सुतार, पोलीस पाटील शामराव पाटील यांच्यासह परिसरातील आजी माजी सैनिक, वीर पत्नी, वीर माता आणि ग्रामस्थ उपस्थित होते.